पुणे शहरातील छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड येथे गेली तेवीस वर्ष वारकऱ्यांना निवास, भोजन व शिधा व इतर सेवा मोठ्या आनंदाने मार्केटमधील व्यापारी महेंद्र शिंगवी, कैलास इंद्रकुमार गुप्ता, भरत शेठ लुणावत, मुकेश शेठ अगरवाल, सुजित नहार व इतर मित्रमंडळी या दोन दिवसांची सेवा देत असतात. पंचवीस वर्षापूर्वी या दिंडीत फक्त पस्तीस लोक होते. आज त्यांचे साडेतीनशे वारकरी झालेत. तसेच आजूबाजूचे पण हजार दोन हजार वारकरी महाप्रसादाचा लाभ घेत असतात. याप्रसंगी महेंद्र शिंगवी यांनी ही सेवा सुरू केल्यापासून पांडुरंगाच्या कृपेने माझे कल्याण झाले असून प्रपंचात भरभराट झाल्याचं सांगितलं. दोन दिवस भारूड, हरिपाठ, भजने या भरघोस मेजवानीने सर्व व्यापारी वर्ग मंत्रमुग्ध होऊन व्यवसाय बाजूला ठेवून वारकरींची सेवा करण्यात व विठू नामाचा गजर करण्यात दंग होऊन जातात.
आपण अ, शिवछत्रपती मार्केट यार्डमध्ये आलेलो आहोत. तर या मार्केट यार्डमध्ये अतिशय वारकरी दिवसभर इथं आम्ही पाहतोय आत्ता, परंतु इथे अ, आपले जे हे आहेत महेंद्र शिंगवी यांच्या या गाळ्यामध्ये गेली तेवीस वर्ष जो अन्नदानाचा कार्यक्रम चालला आहे, जो वारकऱ्यांची सेवा करण्याचा कार्यक्रम चालला आहे, त्याबद्दल महाराज आपल्याला माहिती देतील.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, किंवा आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता तया धन्य माता पिता तयाचिया. ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय पालखी सोहळा या पुण्यनगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे दोन दिवस या ठिकाणी मुक्कामी असतो. या पुणे जिल्ह्याचं वर्णन करत असताना आम्ही म्हणत असतो, जेथे कोठेच काही कमी नाही त्याला म्हणतात पुणे, जिथे काहीच उणे नाही त्याला पुणे म्हणतात. अशा या पुण्यनगरीमध्ये परमार्थप्रेमी परमार्थस्नेही या ठिकाणी महेंद्र सेठ शिंगवी साहेब गेली तेवीस वर्ष भानुदास महाराज अटाळकर प्रासेक दिंडीसाठी जागा आणि तीन वेळचं जेवण एका जवळजवळ दोन ते तीन हजार भाविकांना यथेच्छ भोजन, सुग्रास भोजन आणि पवित्र भोजन या ठिकाणी देत आहेत. या ठिकाणी निवाऱ्याची व्यवस्था करतायत. पहिल्या वर्षापासनं आपण या ठिकाणी आलो तेव्हापासनं तर आत्तापर्यंत वारकरी वाढत वाढत गेले तरी त्यांनी हे केलं नाही. बऱ्याचशा वेळेस असे होतं, पुण्यामध्ये सगळं काही मिळतं, परंतु पुढे पुण्याच्या पुढे पंढरपूरपर्यंत बऱ्याचशा अडचणी येतात, तरी महेंद्र सेठ या ठिकाणी सर्व अडचणी अगोदर विचारतात काय कमी आहे, आजचा जर प्रसंग सांगायचा झाला तर या ठिकाणी थोडेसे हा त्यांचे मित्र यांनी या ठिकाणी पंढरपूरपर्यंत एवढा शिधा आम्हाला त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवून दिलेला आहे.
त्यांचे मित्र.
एकच म्हणा वाटेल, अकल्प आयुष्य व्हावं तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, असा महाराजांच्या उक्तीप्रमाणे महेंद्र शेठ शिंगवी त्यांचा मित्र परिवार यांना आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभो अशीच प्रार्थना या ठिकाणी करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
महेंद्र सेठ, हे आपली वाडवडिलांची पुण्याई असेल, आपल्या संस्कारांचं हे देणं असेल, आपण जे काही ही सेवा भाविवृत्तीने करताय त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी साधारण तेवीस वर्षापूर्वी महाराज असेच मार्केट यार्डला आलते. आम्हाला म्हटले का बोले आम्हाला फक्त निवाऱ्याची सोय करा. तर महाराजांना मी कंडिशन टाकली तर त्यावेळेस दिंडीमध्ये फक्त पस्तीस माऊली होत्या. तर त्यावेळेस म्हणलं माऊलींना, महाराजांना सांगितलं का तुमची राहायची निवाऱ्याची सोय व जेवायची सुद्धा सोय मी सर्व करतो आणि इथून पुढं मला का मी हयात आहे तोपर्यंत मला हा लाभ द्या, अशी इच्छा मी तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करून केली होती. तर त्याप्रमाणे मला आजपर्यंत कोणत्याही गोष्टीची त्यांच्या दिंडीमध्ये वाढ होत गेली, तसंही माझी प्रापंचिक सर्व गोष्टींनी वाढ होत गेली. मला तुकाराम महाराजांच्या पुण्याईने, या ज्ञानेश्वर माऊलीच्या पुण्याईने कधी काही आयुष्यामध्ये कमी पडलं नाही, इथून पुढे बी कमी पडणार नाही, हीच माझी पांडुरंग चरणी प्रार्थना.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.